Oh <laughs> Terima kasih telah menonton! माझं भाषण झाल्यानंतरच सरकार स्वीकारे म्हणजे यांना आपला वाढदिवस सर्व मित्रांनी आयोजन केलेला सर्व पक्षी त्यांच्या राजकीय जोडपणावर बोलता येईल

तालुक्यासाठी गेला हे सिल्लोड तालुक्यांचं भाग्य आहे असं मी मानते

E मलाही थांबा परंतु करायला चार वेळेस पालकमंत्री राहिलो त्या त्या संस्थेचा शंभर टक्के विजय झालेला आहे तुम्ही यामध्ये तुम्ही पराजय झाले असतील मला एकनाथ शिंदे साहेबांनी दिली चांगल्या चांगल्याच गंमत पाहिजे मग ती कोणती निवडणुकी होत्या सत्तारबाई तयार आहे आता परवा काही लोक म्हणले सत्तारबाई लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सत्तारबाई पत्रकारच विचारतात काय सत्तारबाई तुम्ही कल्याण काय तुम्ही सत्तारबाई सत्तारवाई तुमचं काम केलं का नाही बा माझं नाही काम मग कोणाचं केलं कृती मला

मोहन ही जी मंडळी आहे ना आता ठीक आहे तुम्ही प्रसंगी करार म्हणत होते त्याच्यामुळे आम्हाला काय वाटत नव्हतं परंतु या मंडळीने कधीही तुम्हाला किचन कॅबिनेटचा सदस्य ते तुम्हाला मानू आणि हे सत्ता पहिले बी कळत तुम्हाला वाटत त्यायला कळत त्यायलाही कळत पण आता परिस्थिती जशी ती तशी पुढे जावं लागतं अशी परिस्थिती आहे